माझ्या मतदारसंघामध्ये एक प्रॉब्लेम झाला आहे. आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल आहे, डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल प्रत्येक जिल्ह्यात आहे. नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज 2019मध्ये ज्यांचं सरकार आलं, ते 2019मध्ये ज्या सरकार जे आलं त्यांनी एक नवीन गव्हर्नमेंट कॉलेज तिथे काढलं. ते ठीक आहे, केंद्र सरकारच्या परवानगीतून आलं, त्याच्यातला पाठपुरावा झाला, सगळं मान्य, आम्हाला पाहिजेच होतं, असं काही नाही की नको होतं. पण आता प्रॉब्लेम असा झाला आहे, जसं मी सांगितलं फक्त उल्लेख करून नाही, त्याच्या खोलात गेलं पाहिजे. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की सिव्हिल हॉस्पिटल जे होतं त्याची व्यवस्था उचलून आता मेडिकल कॉलेजकडे वळवली झाली. आता धड पेशंट इकडे जेव्हा जातो त्याला उपचार धड तिकडे मिळत नाहीयेत आणि ही व्यवस्था तिकडे हलवल्यामुळे 50% व्यवस्थेवर मेडिकल कॉलेज चालू आहे. आपण कसले डॉक्टर बाहेर काढणार आहोत? 5 वर्षानंतर जेव्हा ते डॉक्टर बाहेर येतील काय शिक्षण घेऊन येणार आहेत? आज तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा. मी मागे कुठेतरी एका ह्याच्यावर बोललो होतो, साहेब 130 डॉक्टरची गरज आहे, आमचा जिल्हा फक्त 30 डॉक्टरांवर चालला आहे. क्लेरिकल स्टाफ 108ची गरज आहे, आमचा जिल्हा फक्त 8 वर चाललाय, 8. नर्सेस 400ची गरज आहे, आम्ही 38 वर चाललोय. गरीब लोक जातात ना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, कसा उपचार घेणार आहेत? आपण स्कीम बद्दल बोलू, हे देऊ ते देऊ, पण त्याच्यावरती कधीतरी आपल्याला उपाय काढावा लागेल. मी सरकारला मनापासून आग्रह करतो की या गोष्टींचा गांभीर्याने विचार करावा. जे मेडिकल कॉलेज आहेत, जे नवीन आहेत, त्यांना त्यांची इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, त्यांच्या फॅसिलिटीसाठी वेगळी, त्यांच्या मॅनपॉवरसाठी वेगळी व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून ते सिव्हिल हॉस्पिटलकडून काही डिस्टर्ब होणार नाही आणि इकडची व्यवस्था तिकडे जाणार नाही. ह्याचाही उल्लेख <clears throat> मला या निमित्ताने करायचा आहे. मिल्क डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये उल्लेख आहे मराठवाडा रिजनचा आणि विदर्भ रिजनचा. मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्येही दूध उत्पादन होऊ शकतं. तर मला सरकारला विनंती करायची आहे की आपण दूध उत्पादन हे जे 2 रिजन जे निवडले तर तिसरं कोकण निवडावं आणि कोकणालाही त्याच्यामध्ये ॲड करावं, ही विनंती मी <clears throat> सरकारला या निमित्ताने करत आहे. टुरिझमची